छत्रपती शिवाजी महाराज की जय. सुंदर आली आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव.
तर मस्त बेसन, वांग्याचं भरीत, मटकीची भाजी आणि हे भज्याची प्लेट घेतली.
चला, मागच्या वेळी इथंच फिरले आम्ही. म्हणजे प्यायला, घोड्यांना प्यायला पाणी होतं.
गोड तळ आहे, गोड स्वच्छ पाणी घोड्यांसाठी.
हा, ते काय खायचे मासे, ते गप्पी मासे.
सुप्रभात सर्वांना, नमस्कार. Vidya's lifestyle या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप सारं स्वागत आहे. तर तुम्हाला दिसत असेल की मी पोहे बनवते आणि ते पोहे आम्ही घेऊन जाणार आहोत छानपैकी सिंहगडावर मुलांना घेऊन. सकाळचे वाजलेले आहेत पहा, म्हणजे सकाळी सहा वाजता उठून ट्रॅकिंगसुद्धा करायची आणि मुलांना तिथं न्यायचं होतं, म्हणून हे सगळं आम्ही रात्रीच नियोजन केलं. सकाळी म्हटलं चला डब्यामध्ये पोहे घ्यावे आणि तिथं नाश्ता करावं, तर खूप छान वाटणार आहे तिथं. सो त्याच्यासाठीच एक्सायटेड होतो आम्ही आणि पोहे करून निघणारच होतो, कारण अशा पवित्र ठिकाणी घरचं साधं जेवण खाणं यात वेगळेच समाधान आहे आणि असतं, मला तरी असं वाटतं. म्हणून चला म्हटलं पोहे आपण तिथंच खायचे. आणि खरं सांगू का, मुलं खूप उत्साहित होती आणि त्यांचा उत्साह पाहून आम्हालासुद्धा उत्साह येत होता. तर आम्ही केली आहे सुरुवात आणि सिंहगडावरती जाण्यासाठी. तर मुलांची इच्छा होती, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साधं अन्न, मोकळी हवा आणि आपली माणसं, यातच खरा आनंद असतो, हो की नाही? तर छान वाटत होतं, सकाळचं फ्रेश वातावरण होतं आणि ट्रॅकिंगलाही सुरुवात करणारच होतो आम्ही, पोचलो होतो नुकतंच. तर तुम्ही पाहू शकता असं छान सकाळचं वातावरण होतं. आणि पण खरं सांगू, चार मुलांचा उत्साह पाहून असं वाटलंच नाही की थकवा आलाय. मला काय वाटत होतं माहिती का, इतिहास ज्या म्हणजे पा इतिहास इतिहासाच्या ज्या पायवाटा आहेत त्या पायवाटेवर चालून आपण गेलो, त्या वाटेवर आपली मुलं चालताना पाहणं म्हणजे हा खरंच खूप आ अभिमानाचा क्षण आहे असं मला तरी वाटत होतं. म्हणजे पहा ना, आजच्या धावपळीच्या आयुष्यात अशा छोट्या गोष्टी मनाला खूप शांतता देतात बरं का.
सिंहगड म्हटलं की सर्वात आधी आठवतं ते वीर तानाजी मालुसरे. म्हणजे स्वराज्यासाठी त्यांनी आपले प्राण अर्पण केले, म्हणूनच ते वाक्य लिहिलं तिथं की गड आला पण सिंह गेला. सिंहगडावर उभं राहिल्यावरती म्हणजे अशी एक फिलिंग आली की वारा वेगळाच वाटत होता. ती फक्त हवा नव्हती, तो इतिहासा म्हणजे ती इतिहासाची साक्ष देत होती असं वाटत होतं. मन शांत होतं, डोळे नकळत पाणावत होते, हे खरं आहे मात्र. तर आम्ही घरनं पोहे आणले होते, ते मस्तपैकी झाड होतं तिथं बसलो आणि सगळ्यांनी प्लेटमध्ये ते खाल्लं. म्हणजे घरून निघताना मी जे पोहे केले होते तेच डब्यात भरून आम्ही इथे आलो, कारण अशा पवित्र ठिकाणी घरचं साधं जेवण खाणं यात वेगळं समाधान आहे. आणि तिथंच मटक्यातलं दही खूप प्रसिद्ध आहे, तर ते एक आम्ही घेतलं आणि जेवण उरकून आम्ही म्हणजे इथं उभं राहिलं की वेग वेगळंच शांत आणि भारावलेलं वातावरण जाणवलं. म्हणजे ही तानाजी मालुसरे यांची समाधी, जिथे शौर्य आजही श्वास घेत असल्यासारखं वाटतं.
ब्लॅक कलर घेऊ ना.
आज आजूबाजूला शांतता आहे, पण कधी इथे तलवारीचा आवाज, रणघोष किंवा युद्धाचे धग होती असंही असं वाटत होतं. या मातीत तानाजीचं बलिदान मिसळलेलं आहे. म्हणून सिंहगड फक्त किल्ला नाही बरं का, तर तो स्वराज्याचं तीर्थ आहे. इथे येताना मस्तक आपोआप नम्र होतं आणि मन म्हणतं, अशा वीरांमुळेच आपण आज अभिमानाने उभे आहोत. तर हा किल्ला फक्त दगडाचा नाही, इथे शौर्याची गाथा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी तानाजी मालुसरे यांनी आपल्या म्हणजे मुलाच्या लग्नाची पर्वा न करता हा किल्ला जिंकण्याचा निर्धार केला. रात्रीच्या अंधारात यशवंत नावाच्या घोरपडच्या मदतीने त्यांनी कड्यावर चढाई केली आणि मुघलांशी भीषण युद्ध केलं. या लढाईत तानाजी वीरमरण पावले, पण किल्ला स्वराज्या स्वराज्यात आला. म्हणून महाराज म्हणाले, गड आला पण सिंह गेला. आजही सिंहगड आपल्याला त्याग, शौर्य आणि स्वराज्याची आठवण करून देतो.
तर तानाजी मालुसरे यांच्या पराक्र पराक्रमानंतर याला सिंहगड असं नाव मिळालं, पण कारण इथे एक सिंह सिंहासारखा योद्धा लढला होता. या किल्ल्यावर कल्याण दरवाजा म्हणून पण आहे एक, पुढे गेल्यावर दाखवते तुम्हाला. आणि पुढे पुणे दरवाजा अशी प्रवेशद्वार सुद्धा आहे. याच वाटांनी मावळे युद्धासाठी धावत आले असतील ही कल्पनाच अंगावर शहारे आणते. इथेच जवळ उदयभान राठोड आणि तानाजी यांच्यात भीषण युद्ध झालं होतं. तर हे गोड्या पाण्याचं तळं दिसते आपल्याला इथं. तर घोड्यांसाठी पाणी, घोडे इथेच पित होते पाणी तळ्यातलं, ह्या गोड्या पाण्याचं तळं असं म्हणतात इथं. तर थोडंसं पुढं गेल्यावरती आपल्याला एक विहीर दिसणार आहे. त्या विहिरीत विहिरीचं पाणी इतकं गोड आहे की म्हणजे खूप म्हणजे पहिल्यांदाच मी इतकं शुद्ध चवदार एकदम गोड पाणी मी पिले असेल. तर आम्ही त्या विहिरीचं पाणी काढलं बादलीनी आणि आम्ही आमच्या बॉटलसुद्धा भरून घेतल्या. खरंच इतकं चवदार पाणी होतं ते, म्हणजे फिल्टरच्या पाण्याला पण काय करता, इतकं छान आणि चवदार पाणी होतं. तर चला म्हटलं आपण बाटी बाटली पण भरून घेतलं आणि आम्ही सगळ्यांनी ते पाणी पिलंसुद्धा. तुम्ही पाहू शकता म्हणजे ओमला खूप उत्साह होता ते पाणी काढण्यासाठी विहिरीतलं, तर तो खूप प्रयत्न करत होता. शेवटी त्यांनी काढलंच त्याच्यातलं पाणी आणि ते आम्ही बॉटलमध्ये भरून घरी गेलो. इतकं थंड पाणी होतं ना, खूप थंड पाणी होतं आणि शिवाय त्याची चवही अप्रतिम, म्हणजे पाण्याची वेगळीच चव होती. आणि नंतर आम्ही परत निघालो यायच्याच रस्त्याला. तर मी तुम्हाला सांगत होते की ते पाणी आम्ही घेऊन चाललोच होतो. मी तुम्हाला मा आत्ता सांगत होते की उदयभान राठोड आणि तानाजी यांच्यात भीषण युद्ध झालं होतं. तर तानाजींची ढाल तुटली तरी त्यांनी हार मानली नव्हती, कारण आपल्या आपल्या पागोट्यांचा वापर करून त्यांनी लढाई सुरूच ठेवली होती. तर आता छान असं बेसन भाकरी खायचं आमचं कालच ठरलं होतं की आपण तिथे गेल्यावर बेसन भाकरी खायचीच आहे. सो आम्ही सगळं पाहून झाल्यावरती येताना तिथं छान असं झाडाखाली बेसन भाकरी सगळेच लोकं खात होते. तर आम्हीसुद्धा बेसन भाकरी मस्त चवदार भजी खूप छान पद्धतीने जेवण केलं, दही खाल्लं. खूप छान वेगळीच टेस्ट होती आणि छान वाटत होतं सगळ्या गोष्टी. तर पाहू शकता तुम्ही खूप लोकं येतात इथं.
आणि आता घरी निघायचंच होतं आम्हाला, कारण अकरा वाजले होते. कारण आम्ही आलो होतो सहाला निघा म्हणजे सहा साडेसहाला निघालो होतो घरातूनच. तर प्रवेशद्वार जे होतं येताना तेव्हा आम्ही चढलो नव्हतो, पण मुलांना वरती जाऊन पाहायचं होतं, तर मुलंसुद्धा वरती गेले. तुम्ही पाहू शकता येतानाच या मातीत तानाजींचं बलिदान मिसळलेलं जरी आहे असलं तरी म्हणूनच सिंहगड फक्त किल्ला नाही तर स्वराज्याचं तीर्थ आहे असं मानलं जातं. इथे येताना मस्तक आपोआप नम नम्र होत होतं आणि मन म्हणत म्हणजे मन आहे ना असं म्हणत होतं की अशा वीरांमुळेच आपण आज अभिमानाने उभे आहोत. तर खूप छान असं सॅड पण फिलिंग होत होती, कारण आपोआप डोळे पाणवत होते जशी जशी माहिती मिळत जा गेली तिथली तशी तशी. आणि फायनली हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनात थोडासा जरी अभिमान जागा झाला असेल तर आमचा प्रवास सम सफल झाला. जय भवानी, जय शिवाजी.